नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai YouTube channel official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, सुरुवातीलाच आवाहन करतो की माझा हा यूट्यूब चॅनल जो आहे त्याला तुम्हाला सबस्क्राईब करायचं असेल तर शेजारचं बेल आयकनचं बटन जरूर दाबा आणि आपल्या मित्रमंडळींनासुद्धा सांगा. महाराष्ट्रात आज महत्त्वाची एक घटना घडली, ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही महत्त्वाच्या प्रकल्पांचं उद्घाटन केलं. नवीन प्रकल्प सुरू होत असतील, नवीन घरं बांधली जात असतील, नवीन रस्ते होत असतील आणि ते पंतप्रधान बांधत असतील, कोणी बांधत असेल तर ती चांगली गोष्ट आहे, त्याचं स्वागत केलं पाहिजे, त्याला विरोधासाठी विरोध करण्याचं काही कारण नाही. परंतु माझा जो विषय आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे वक्तव्य केलं त्याबद्दल, आणि दुसरा विषय आहे तो त्या निमित्ताने एकनाथ शिंदे त्या व्यासपीठावर म्हणजे सोलापूरमधल्या व्यासपीठावर जे बोलले आणि नेहमी जे बोलतात त्याबद्दल. एकनाथ शिंदेकडे येण्यापूर्वी मी प्रथम नरेंद्र मोदी यांच्याबद्दल बोलतो. मोदी साहेबांनी सांगितलं, आज सांगितलं, आधीही सांगितलं की गरिबीचं निर्मूलन जे आहे झालेलं ते आमच्या काळामध्ये जवळजवळ चोवीस पंचवीस कोटी लोक हे गरिबी रेषेच्या बाहेर आलेले आहेत आणि इतक्या संख्येमधले लोक गरिबीच्या रेषेच्या बाहेर म्हणजे दारिद्र्य रेषेच्या बाहेर कधीही आलेले नव्हते. मोदीजींचं म्हणणं तुम्हाला माहितीच आहे की सत्तर वर्षामध्ये काँग्रेसने फक्त भ्रष्टाचार केला. सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत फक्त काँग्रेस भ्रष्टाचार करत होतं. भारतामध्ये रेल्वेच्या सुधारणा, नवीन पूल होणं, नवीन शहरं व विकसित होणं, गाव आणि शहरं यां यांना जोडणारे रस्ते होणं, पूल होणं, नवीन कालवे, नवीन धरणं, नवीन फॅक्टऱ्या, सरकारी उद्योग हे नेहरूंनी काहीच केलं नाही. हे दोन हजार चौदापासून नवा इतिहास रचायला सुरुवात झाली असा मोदींचा दावा असतो. पण हा दावा पूर्णपणे हा कसा चुकीचा आहे, आकडेवारीनिशी सांगणारे लेख हे प्रख्यात अर्थतज्ञ आणि जे ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सवरती युनायटेड नेशन्ससाठी आणि जागतिक काही संस्थांसाठी काम करतात अशा मेहरोत्रा नावाच्या अर्थतज्ञांनी हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की एक तर या सरकारची आकडेवारी आहे ती अर्धवट आकडेवारीनिशी ते निष्कर्ष काढतात आणि शिवाय यांची जी आकडेवारी आहे, संख्याशास्त्रीय जी आकडेवारी जे सर्वे करतात, जे आकडेवारी जमा करतात ती ऑथेंटिक किंवा विश्वासार्ह नाही आहे. तुम्हाला आठवत असेल की गेल्या निवडणुकीच्या आधीच दोन हजार एकोणीस पूर्वी जे आपल्याला माहिती आहे की नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन सरकारची आहे, तिथे काही स्टॅटिस्टिशियन्स म्हणजे संख्याशास्त्रज्ञ काम करतात, त्यांनी राजीनामा दिला. कारण सरकार ज्या गोष्टी सांगत होतं त्यांना करायला की सोयीस्कर आकडेवारी तयार करण्यासाठी म्हणून सरकार त्यांना जे आदेश देत होते ते त्यांना मान्य होते, त्यांनी राजीनामा देणं पसंत केलं. माझ्या मते जर तुम्हाला देशाचे खरे प्रश्न समजायचे असतील तर आकडेवारी विश्वासार्ह असली पाहिजे. आणि भारताच्या या आकडेवारीबद्दल इतका प्रगत देश आहे, भारत जर तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था होणार आहे तर मग आकडेवारी तुम्ही खरी सांगितली पाहिजे. तुम्ही आकडेवारी खोटी सा द्यायला सांगता किंवा बोगस द्यायला सांगता, त्या आधारे गरिबी आमची दूर झाली असं सांगता, पण हे सगळा हा जो बोगसपणा आहे तो उघड झाला आहे, तो अर्थशास्त्रज्ञांनी उघड केलेला आहे. आणि शिवाय काँग्रेसनी सुद्धा, म्हणजे मलाही माहिती आहे की मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये, मी तर तुम्हाला माहिती असेल की मनमोहन पर्व म्हणून पुस्तक असलेले मनमोहन सिंगांच्या राजवटीवरती आणि त्यानिमित्ताने देशामधल्या आर्थिक समस्यांबद्दल त्याचं विश्लेषण करणारं पुस्तक लिहिलं आहे. स्वातंत्र्योत्तर काळामधले भारताच्या आर्थिक धोरणांचंही विश्लेषण त्याच्यामध्ये आहे. तुम्हाला जर वाचायचं असेल तर मनमोहन पर्व हे माझं पुस्तक जरूर वाचा. पण मनमोहन सिंगांच्या काळात सर्वाधिक प्रमाणामध्ये गरिबांची संख्या कमी झाली हे अनेक अहवालामधून समोर आलेलं आहे. गंमत अशी की ही वस्तुस्थिती सांगण्यामध्ये मनमोहन सिंग सरकार कमी पडलं आणि म्हणून केवळ त्यांनी भ्रष्टाचार केला भ्रष्टाचार केला हा जो प्रचार, आणि तो सह भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरणे सिद्धच झाली टू जी सारखी, पण हे सरकार कसं वाईट आहे हे दाखवून नरेंद्र मोदी सरकार सत्तेवरती आलं. आता मी असं म्हणेन की दोन हजार चौदा नंतर काहीच केलं नाही यांनी असं मी अजिबातच म्हणत नाही, पण बोगस आकडेवारी देऊन गरिबी निर्मूलन केवळ मोदींनी केलं आणि ते म्हणतात की मीच केलं, मी फक्त फक्त मोदी काम करत होते. या सरकारमध्ये जेव्हा काही मंत्री आहेत, हे जे अधिकारी आहेत, कर्मचारी वर्ग, तो काहीच काम करत नाही, फक्त मोदी करतात का? म्हणजे सोलापूरमध्ये जी घरं बांधणी झाली, मोदी येऊन पहाटे पाचला उठून प्रत्येक वीट रचत होती सोलापूरमध्ये, असं समजायचं का? त्यामुळे मोदींनी हा जो काय अहंभाव आहे आपला तो कमी केला पाहिजे मुळात. ये मोदीजी की गॅरंटी आहे, ये मोदी की गॅरंटी आहे, ते सरकारची गॅरंटी असं म्हणत नाही, भारतीय जनता पक्षाची गॅरंटी असं म्हणत नाही. आणि हा जो अहमपणा आहे तोच अहमपणा ठासून देवेंद्र फडणवीसांच्यामध्ये व्यक्तिमत्वामध्ये भरलेला कसा आहे याची अनेक उदाहरणं देता येतील. मी पुन्हा येऊन येईन, हे तर सगळ्यांनाच माहिती असलेलं उदाहरण. परंतु उद्धव ठाकरे यांना काहीच माहिती नाही, उद्धव ठाकरे यांनी काहीच केलं नाही असं ते ज्या थाटात बोलतात त्या उद्धव ठाकरेंबरोबर मी त्यांच्याच मंत्र्यांबरोबर दोन हजार चौदा ते एकोणीस हे देवेंद्र फडणवीस सरकार चालवत होते, हे लक्षात घ्या. जर उद्धव ठाकरे यांनी पाठिंबा दिला नसता तर काय झालं असतं? मग राष्ट्रवादीची जी टोळी आत्ता सामील झाली आहे ती तेव्हा सामील करून घ्यावी लागली असती, पण ती तेव्हा सामील झाली नव्हती. मग काय केलं असतं त्यांनी? मग सरकार कसं चालवलं असतं त्यांनी? हा फडणवीसांनी विचार केला पाहिजे. त्यामुळे त्यांचं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून पाच वर्ष जे टिकून राहिले, ते म्हणतात की पाच वर्ष वसंतराव नाईकांचं मीच मुख्यमंत्री, त्याला पाठिंबा शिवसेनेनी, एकसंध शिवसेनेनी दिला होता, ज्यामध्ये एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबरचे जे गद्दार गँग आहे, जे गद्दार गँग किंवा मिंधे गट म्हणतात, ते सगळे तिथे गेलेले आहेत, ते त्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये होते आणि त्यांनी पाठिंबा दिला होता. हे याच्याबद्दल उद्धव ठाकरेंच्या म्हणजेच बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेबद्दल कृतज्ञता भाव त्यांच्यामध्ये असला पाहिजे, हे लक्षात घेतलं. आज आता मला बोलायचं आहे ते असं की बघा, एकनाथ शिंदे हे म्हणतात मी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी चालणारा माणूस. बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये जो स्वाभिमान होता, प्रसंगी वाजपेयींना, आडवाणींना, भारतीय जनता पक्षाला सुनावण्यात त्यांनी कमी केलं नाही. पण एकनाथ शिंदे काय म्हणतात बघा, बघा ते काय म्हणाले, मोदी सोलापूरला मोदींची गॅरंटी केवळ कागदावर नाही, फिर एक बार मोदी सरकार असं ते म्हणाले. नंतर दावोसमध्ये मोदींच्या स मोदी व्यासपीठावरती असताना दावोसमध्ये मोदी साहेब तुमच्याच नावाची चर्चा होती, तुमचंच नाव लोक घेत होते, तुम्हीच काय विकास केला भारताचा असं लोक सांगत होते, असं एकनाथ शिंदे म्हणाले. हेच वक्तव्य त्यांनी गेल्या वर्षी सुद्धा केलं होतं. म्हणजे दावोसमध्ये भारताची चर्चा नव्हती. दावोसमध्ये भारतात काय काय टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट चालू आहेत, भारतामध्ये स्टार्टअप उद्योग काय करतायत, नवीन उद्योजक आणि नवीन सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये काय चाललंय संशोधन, याची काहीच चर्चा चालू नव्हती का दावोसमध्ये? फक्त सकाळी उठून लोक तिकडचे मोदींचं भजन गात होते. एकनाथ शिंदे हे जे काही करतायत त्याला काय म्हणायचं? हा स्वाभिमान आहे काय म्हणायचं याला? दुसरी गोष्ट, नरेंद्र मोदींच्या रूपाने ग्लोबल व्हिजनरी लीडर आपल्याला मिळाला असंही ते म्हणाले. प्रत्येक भाषणामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या मोदींची जशी प्रशंसा केलेली असते त्याच पद्धतीने एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे हे शिवसेना या त्यांना स्वतंत्र पक्ष, स्वतंत्र चिन्ह वगैरे मिळालेले आहेत, त्यांचीच खरी शिवसेना असं सगळेजण सांगतायत. निवडणूक आयोग, त्यांचे भाजपचे लाडके राहुल नार्वेकर हे म्हणतायत, त्यांनी कौल दिलाय तसा. मग शिवसेनेची हिंमत, तुम्हाला केवळ नाव दिलं म्हणून तुमची शिवसेना झाली, ती हिंमत, तो स्वाभिमान, तो मराठी अभिमान, ती मराठी अस्मिता कुठे गेली तुमची? का दिल्लीच्या पाया पायाशी लोळत पडली ती मराठी अस्मिता आणि स्वाभिमान?
आता मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. ज्यावेळी संयुक्त महाराष्ट्र झाला, त्याचं स्वप्न साकार झालं, त्यावेळी काय माहिती आपल्याला की आपले चिंतामणराव देशमुख जे नेहरूंच्या कॅबिनेटमध्ये केंद्रीय अर्थमंत्री होते, त्यांनी संयुक्त महाराष्ट्राचा ला विरोध होते दिल्लीमधनं, काँग्रेसमधनं, दिल्ली सरकारमधनं, म्हणून स्वाभिमानपूर्वक त्याचा राजीनामा दिला होता. याला म्हणतात स्वाभिमान, याला म्हणतात मराठी अस्मिता. आणि तो राजीनामा दिला आणि त्यावेळी त्यांना डोक्यावर घेतलं होतं. आणि म्हणून चिंतामणराव देशमुख उर्फ सी डी देशमुख जे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते, केंद्रीय अर्थमंत्री होते आणि अत्यंत ब्रिलियंट माणूस जो होता, आपले रोह्याचे ते, त्या सी डी देशमुखांबद्दल सगळ्या महाराष्ट्राला आदर आदर आहे, कारण महाराष्ट्राचा स्वाभिमान, केवळ ते विद्वान आहेत म्हणून नाही, महाराष्ट्रासाठी त्यांनी मंत्रिपदाचा त्याग केला म्हणून त्यांच्याबद्दल लोकांना परम आदर आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या मंडळींनी महाराष्ट्रासाठी काय त्याग केलेला आहे एकनाथ शिंदेनी? त्यांनी महाराष्ट्रासाठीच नाही, सत्तेसाठी नाही, सत्तेसाठी त्यांनी गद्दारी केली आणि शिवसेनेचा, खऱ्या शिवसेनेचा त्याग करून एक खोटी शिवसेना, म्हणजे खोटी शिवसेना म्हणजे ज्याला सर्वसामान्य माणूस शिवसेनाच मानत नाही. अगदी नितीन गडकरी सुद्धा मुलाखतीत म्हणाले, ही कुठली शिवसेना आहे, ही शिवसेना, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी, त्यांची मुलाखत जेव्हा घेण्यात आली प्रकट, तेव्हा शिवसेना कुठली आहे, शिवसेना तीच मातोश्रीवाल्यांची, उद्धव ठाकरेंची, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य, जाहीर वक्तव्य केलं होतं. हा ज्याला म्हणतात की याला मराठी म्हणजे स्वाभिमान काय की गडकरी बघा, गडकरी हे स्पष्ट आणि रोखठोक बोलत आहेत, ते आपली वेगळी स्वतंत्र प्रतिमा त्यांनी ठेवलेली आहे. कुठल्याही समारंभात मोदींच्या नावाने भजन करायचं जे देवेंद्र फडणवीस करतात किंवा शिंदे टोळीतले किंवा त्यांच्या गँगमधले करतात, या मिंधे गटातली सगळी गँग किंवा मंत्री करतात, तशा प्रकारचं वक्तव्य करत नाही. अगदी उदय सामंतांचं उदाहरण सांगतो, जे उद्योगमंत्री आहेत तेही म्हणतात की उद्धव ठाकरे सरकारने काहीच केलं नाही, तुम्ही त्याच्या त्या सरकारमध्ये होतात ना, त्या सरकारमध्ये तुम्ही काय केलं मग? एकनाथ शिंदे म्हणतात की उद्धव ठाकरे घरी बसले होते, काम करत होते, मग तुम्ही तुमची जबाबदारी होती, ते आजारी होते ना, मग तुम्ही काय करत होता? आणि तुम्ही त्या सर सत्तेचे सरकारचे सगळे फायदे तुम्ही घेतलेत की नाही? आणि शिवाय त्यांच्या नावाने खडे फोडताय तुम्ही. उदय सामंत म्हणाले की हे काय बोलतात आमच्याबद्दल, म्हणे धीरू मुकेश अंबानींच्या घराबाहेर जी शस्त्रास्त्र स्फोटकं असणारी जी व्हॅन होती, जी गाडी ठेवलेली होती, ती महाविकास आघाडी सरकारच्या काळात, अरे तुम्ही मंत्री होतात ना त्यावेळी, आज तुम्ही त्याच्यावरनं शिमगा करताय. ती गाडी ठेवून तिथे कुठल्या प्रकारचं नॅरेटिव्ह कोणाला काय तयार करायचं होतं हे आता स्पष्ट होईल. तुम्ही तरी चौकशी, तुमच्या सरकारने चौकशी केली की कोणी गाडी ठेवली होती ती, त्याला शिक्षा व्हावी म्हणून तुम्ही काय प्रयत्न करतायत? अंबानींच्या घरासमोरच्या शस्त्रास्त्रांच्या गाडीबद्दल एक ब्रही काढत नाही तुम्ही आता, कारण तुम्हाला केवळ महाविकास आघाडी सरकारला बदनाम करण्यासाठी तो मुद्दा वापरायचा. परमबीर सिंग हे नाव तरी घेता तुम्ही आता? नंतर अनिल देशमुख काही सिद्ध झालं नाही, ती शस्त्रास्त्रांची गाडी ते काही सिद्ध झालं नाही. अहो, एका उद्योगपतीला हेलिपॅडची परवानगी मिळत नव्हती आणि हेलिपॅडची तिथे परवानगी त्याला, कारण त्यांना हेलिपॅड हवं होतं आणि मग घराबाहेर अशा प्रकारची एक गाडी ठेवून ठेवून मला थ्रेट आहे माझ्या सिक्युरिटीला असं दाखवण्याचा हा प्रयत्न होता का, असं नाट म्हणून हे सगळं कट रचण्यात आला का, असा सवाल एका जबाबदार माणसाने सुद्धा विचारलेला आहे. हे लक्षात घ्या तुम्ही, ते नाटक होतं असं जबाबदार वर्तुळातनं सुद्धा बोललं जातं. महाविकास आघाडी सरकारलाच केवळ बदनाम करण्यासाठी नाही, एका उद्योगपतीला स्वतःच्या संरक्षणासाठी म्हणून त्याला हेलिपॅड हवं होतं, ते हवाई दल म्हणजे हवाई खात्याची परवानगी लागते, संरक्षण परवानगी, संरक्षणात्मक परवानगी लागते, ती मिळत नव्हती. म्हणून मग मला थ्रेट आहे, मग मला ते हेलिपॅड उभारायची उभारायची परवानगी द्या म्हणून हे सगळं नाटक उभारलं होतं असं बोललं जातं आहे. तो मुद्दा इथे नाही. मुद्दा आहे ते एकनाथ शिंदे करत असलेल्या महाचापलुसीचा, मोदींच्या मोदीजींच्या चापलुसीचा. म्हणजे बघा, एक तर असं आहे की महाराष्ट्रातनं सगळे महत्त्वाचे प्रकल्प इकडे तिकडे चाललेले आहेत. अगदी महानंदा सुद्धा तिकडे, महानंदा सुद्धा तिकडे गेला, अनेक कारखाने तिथे गेले, सरकारच्या अनेक महत्त्वाच्या संस्था गुजरातला गेल्या. जे मुकेश अंबानी मुकेश अंबानी म्हणून भजन म्हणतायत, त्या मुकेश अंबानींनी सांगितलं की गुजरात, मी गुजराती आहे याचा मला स्वाभिमान आहे, ठीक आहे ते गुजराती आहेत आणि गुजरात गुजरातसाठीच मी सगळं करणार, गुजरातच माझं पहिलं प्रेम आहे. महाराष्ट्रामध्ये ज्यांचा मोठा विकास झालेला आहे, महाराष्ट्रात ज्यांचं जे राहतात, महाराष्ट्र हे ज्यांचं हेडक्वार्टर आहे, ते फक्त गुजरातबद्दल असं प्रेम व्यक्त करतात. आणि मला सांगा, व्हायब्रंट ज्याप्रमाणे व्हायब्रंट गुजरातप्रमाणे व्हायब्रंट महाराष्ट्र असा इव्हेंट आम्ही करणार का नाही केला एकनाथ शिंदेनी? का त्याच्यामुळे गुजरातची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये येईल असं त्यांना वाटलं म्हणून त्यांना ते करायचं नव्हतं? काय कारण काय आहे?
संपूर्णतः मोदीजींना वाहिलेले हे सरकार आहे. एकही ब्रसुद्धा उच्चारत नाहीत की या संस्था त्या महाराष्ट्रातनं तिकडे गेलेल्या आहेत. मग एन एस जी असेल, अनेक रिझर्व्ह बँक, गिफ्ट सिटी म्हणजे आपलं फायनान्शियल सेंटर, अनेक संस्था तिकडे गेल्या, त्याच्याबद्दल ब्र देखील उच्चारला नाही देवेंद्र फडणवीसांनी ना एकनाथ शिंदे. आता अशी गोष्ट आहे, हे लक्षात घ्या तुम्ही, की हिंदुत्वाचा जो सगळा अजेंडा आहे तो भारतीय जनता पक्षाकडे आहे, हिंदुत्व. आणि एकनाथ शिंदे हे म्हणतात की मी हिंदुत्ववादी आहे, पण एकनाथ शिंदेच्या पक्षाचा जीवच तोळामासा आहे. त्यांना भाजपच्या टेकूशिवाय काहीही अस्तित्व नाही त्यांना. अशा वेळी माझं हिंदुत्व माझं हिंदुत्व किंवा माझं वेगळं हिंदुत्व आहे, माझं शिवसेनेचं वेगळं हिंदुत्व आहे, माझ्या हिंदुत्वाची वेगळी व्याख्या आहे, असं ते बोलतच नाही. कारण तसं बोललं तर काय नेमकी तुमची व्याख्या आहे ते सांगायला लागेल, ते त्यांच्याकडे तर तो अभ्यास नाही किंवा त्यांचा विचारच नाही तसा काही, त्यांनी विचार केलाच नाही. कारण फक्त ज्यांना समृद्ध होण्याचाच विचार सगळ्यात महत्त्वाचा वाटतो त्यांना विचारांनी समृद्ध व्हावं, आपल्या पक्षाची एखादी आयडेंटिटी निर्माण करावी, आपल्या पक्षाचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करावं असं वाटतच नाही. त्यामुळे भाजपच्याच तिकिटावरती निवडणुका लढवण्या लढवाव्यात मग मगच विजय मिळेल असं एकनाथ शिंदेच्यापैकी अनेकांना वाटते. आणि मराठी अस्मिता हा बाळासाहेबांचा मुद्दा आहे. बाळासाहेबांनी महाराष्ट्रासाठी म्हणून सीमा प्रश्न असो किंवा खाजगीकरण असो एखाद्या कंपनीचं आणि क कामगारांच्या नोकऱ्या जाणं असेल, मुंबईतल्या गिरण्या असेल, यासाठी सातत्याने आवाज उठवला मराठी माणसांसाठी, मराठी कामगारांसाठी, मराठी नाट्य आणि चित्रपट व्यवसायातल्या कलावंतांसाठी. त्यांना केवळ आपल्या घरीच्या गणपतीच्या आरतीला बोलवत बसले नाहीत बाळासाहेब कधी. संजय दत्तपासून अमिताभ बच्चनपर्यंत सगळेजण त्यांच्या घरी येत होते. बाळासाहेबांनी त्यांना आरतीला किंवा चहापानाला बोलवलं नाही, ते स्वतः तिथे आले काही कामं घेऊन आणि बाळासाहेबांवरती त्यांचा विश्वास होता, कारण बाळासाहेबांकडे ती ताकद होती. ही ताकद तुमच्याकडे बिलकुलच नाही. आणि मग मराठी माणसाचं जी अस्मिता आहे, मराठी माणूस म्हणून, ती अस्मिता फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या शिवसेनेकडे आहे. ते आज मराठी माणसाचा आवाज बनलेला आहे. दिल्लीची दादागिरी आम्ही सहन करणार नाही, दिल्लीची गुलामी आम्ही सहन करणार नाही, महाशक्ती पुढे आम्ही लोटांगण घालणार नाही, हे ते वारंवार सांगतायत. मग कितीही चौकशा होत, तुरुंगात टाको, पण आम्ही ते करणार नाही, हे वारंवार उद्धव ठाकरे आणि त्यांचे सर्व सहकारी आदित्य ठाकरे सांगत आहेत. मी तुम्हाला सांगतो की अनेक वर्षांपूर्वी जेव्हा यशवंतराव चव्हाण असं म्हणाले वेगळ्या संदर्भात म्हणाले. त्यांच्याबद्दलचा सगळा आदर, म्हणजे मला तर खूपच आदर आहे त्यांच्याबद्दल, पण ते असं म्हणाले होते की महाराष्ट्र आणि नेहरू यांच्यामध्ये एकाची निवड करायची झाली तर मी पंडित जवाहरलाल नेहरूंची निवड करेन. नेहरूंबद्दल त्यांना कमालीचं प्रेम होतं असं ते म्हणाले. त्यावरून त्यांच्यावरती प्रचंड टीका संयुक्त महाराष्ट्र समितीच्या नेत्यांनी केली. मग ते आचार्य अस अत्रे असतील, कॉम्रेड डांगे असतील आणि प्रबोधनकार वगैरे, हे सगळे प्रबोधनकार ठाकरे वगैरे सगळे त्या संयुक्त महाराष्ट्रासाठी स्वप्न साकार करण्यासाठी लढत होते. यशवंतरावांना महाराष्ट्रापेक्षा नेहरू जर मोठे हो वाटत असतील तर त्याला काय अर्थ आहे? जे नेहरू महाराष्ट्र स्वतंत्र महाराष्ट्राचं संयुक्त महाराष्ट्राचं स्वप्न साकार करण्या क करू देत नाही किंवा त्याच्यामध्ये आग्रह धरत नाही, आपल्या मागण्या पूर्ण करत नाही, म्हणून तर हे आंदोलन झालं ना आणि संयुक्त महाराष्ट्र समितीला जबरदस्त यश मिळालं. काँग्रेस या प्रकारचं वर्तन करत होतं. दिल्लीच्या पुढे इथले पुढारी जे होते काँग्रेसचे ते दिल्ली पुढे आवाज करत नव्हते यशवंतराव चव्हाणांपासून. नेहरूंना सांगत नव्हते की आम्ही महाराष्ट्रवादी आहोत, आम्ही जरी काँग्रेसचे आहोत तरी आम्ही खरे महाराष्ट्रवादी आहोत असं सांगत नव्हते. म्हणून काँग्रेसवर सगळ्या समाजवादांनी, कम्युनिस्टांनी, संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये सगळे होते, त्या सगळ्या लोकांनी, बाळासाहेबांनी यांनी टीका केली. काय त्याच्यामध्ये म हे होतं की महाराष्ट्राचा स्वाभिमान हा आपण टिकवून धरला पाहिजे. आपण जे एकशे सहा हुतात्मे म्हणतो ते कशासाठी हुतात्मे झालेत? ते महाराष्ट्रासाठी हुतात्मे झाले, संयुक्त महाराष्ट्रासाठी. आणि मग संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना का केली? तर मराठी मुलांना नोकऱ्यात प्राधान्य मिळालं पाहिजे. ते दक्षिणी असो, परप्रांतीय असो, कुठलेही असो, त्यांना त्यांच्या अगोदर आपल्याला प्राधान्य मिळालं पाहिजे. म्हणून शिवसेना सतत लोकाधिकार समितीच्या मार्फत लढत राहील. हा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. अशा वेळी स्वत्व आपण गमवून गमवायचं का? म्हणजे ज्या काँग्रेसवर टीका करत होती शिवसे शिवसेना तेव्हाच किंवा संयुक्त महाराष्ट्र समिती, आज शिवसेनेतला जो फुटीर गट जो आहे तो केवळ लोणी मटकवण्यासाठी, महानंदचा असेल किंवा अमूलचा असेल, कोणाचाही, जे लोणी मटकवण्यासाठी, सत्तेचं लोणी मटकवण्यासाठी म्हणून तिकडे गेलेला आहे. जे अजितदादा पवार कमळाबाई कमळाबाई अशी टिंगल करत होते, टीका करत होते कमळाबाईवरती, आणि मोदी सरकारने कशी वाट लावलेली आहे महाराष्ट्राची, महाराष्ट्राची हालत केली हे सांगत होते, ते आता तिकडे गेलेले आहेत. एकनाथ शिंदे तिकडे गेलेले आहेत, पण त्यांना महाराष्ट्राच्याबद्दल काही पडलेलं नाही. त्यांना फक्त आणि फक्त आपल्या पदांचं आणि आपल्या सत्तेचं पडलं आहे आणि आपली कुठलीही चौकशी होऊ नये आणि आत्ता जे काही ते उद्योग करत असतील, पराक्रम करत असतील, उपद्व्याप करत असतील, त्याची तर चौकशी होणारच नाही, कारण त्यांनी आता इतकी घट्ट मिठी मारलेली आहेत भाजपला की त्यांचं प्रेम उतू जाते. आल इतकं दृढालिंगन म्हणजे असं पकडूनच ठेवलेलं आहे त्याने, आणि इतकं घट्ट पकडून ठेवलं आहे की लांबून जर आपण बघितलं अरे तर हे वेगळे पक्ष आहेत किंवा हे वेगळे नेते हे तर वाटतच नाही. हे मोदीत्वामध्ये विलीन झालेले आहेत, एकरूप झालेले आहेत आणि मोदींमध्ये त्यांना जगातल्या सर्व गुणांचा समुच्चय दिसतो. सगळे गुण मोदींमध्ये इतके एकवटले आहेत आणि सगळे दुर्गुण फक्त उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये एकत्र झालेत असं त्यांना पिक्चर निर्माण करायचं आहे. ज्यांच्या पक्षात राहून सत्तेचं मीठ खाल्लं त्या मिठाला, त्या अन्नाला न जगणारे लोक, त्यांच्याबद्दल आपण काय म्हणणार? परंतु मी अशा प्रकारची भाषा वापरण्यापेक्षा असं म्हणतो की ज्यांचा स्वाभिमान गळून पडलेला आहे, ज्यांचं मराठीपण, ज्यांची मराठी अस्मिता पूर्णपणे नाहीशी झाली आहे, असा हा जो मिंधे गट आहे, असा जो अजितदादा गट आहे आणि विशेषतः मिंधे गट म्हणजे एकनाथ शिंदे गट, हे किती महाचापलुसी करत आहेत मोदींची, भाजपची, याची खरं म्हणजे अक्षरशः किळस आहे त्याची, शिसारी आहे त्याची. एवढं करण्याचं कारण काय? तुम्ही तुम्ही गेलात ना तिथे आता, मग अजून तुमच्या मनात काही घबराट आहे का की आपण अशी चापलुसी केली नाही तर तेही त्यांना आवडणार नाही? किती चापलुसी करताय तुम्ही? म्हणजे भारतीय जनता पक्षाचे नेतेही करणार नाहीत इतकी चापलुसी तुम्ही करताय. एकनाथ शिंदे, एवढं करायची गरज काय? तुम्ही काही वर्ष तरी शिवसेनेमध्ये काढली होती ना, आणि बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचे विचार मी तुम्हाला सांगतो, बाळासाहेबांचं वर्ण बघत असतील ना तर ही महाचापलुसी बघून त्यांनी काय महापवित्रा घेतला असता कोणता, याचा तुम्ही केवळ विचारच करा. शिंदे साहेब, तुम्ही मराठी आहात, मराठी माणूस आहात तुम्ही. आज उद्धव ठाकरे मराठी माणसाचा जे जे जो काय अभिमान आहे ते धरून महाराष्ट्राचे उद्योग, महाराष्ट्राच्या मुलांना काम, महाराष्ट्राच्या मुलांना नोकऱ्या हे मुद्दे सतत अधोरेखित करत आहेत आणि तुम्ही मात्र केवळ मोदींची चमचेगिरी करून महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये पळवले जात आहेत तरीसुद्धा नुसते बघत बसले आहात आणि मोदींचं भजन गात आहात. हे खरोखरीच अतिशय वाईट आहे, दुर्दैवी आहे. यापुढे तरी असं तुम्ही करू नका असं आपल्याला आवाहन करतो. एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.